नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. मालेगावातील महाशिवरात्री निमित्त पूर्व भागातील मोसम गिरणा नदीच्या तीरी प्रख्यात श्री झांजेश्वर शिवालय येथे सालाबादाप्रमाणे यावर्षीही मोठ्या संख्येने भक्त व महिला बालगोपाल यांनी महादेवाचे मनसोक्त दर्शन व भजन कीर्तनाचा लाभ घेतला.
ओम नमः शिवाय. आपले मंदिर श्री झांजेश्वर महादेव मंदिर हे गिरणा मोसम नदीच्या संगमावरती बसलेलं साधारण 700 ते 750 वर्ष जुने हे पुरातन शिवमंदिर आहे. दरवर्षी येथे शिवरात्री महोत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्याचबरोबर चंपाषष्ठी महोत्सव ही मालेगाव शहरातील प्रमाणात येथे साजरा केला जातो. गिरणा आणि मोसम नदीच्या संगमावर असलेले हे पुरातन शिवालय भक्तांच्या ज्या या येथे त्यांच्याकडे भाविक भक्त जी मागणी करतात त्यांच्या नवसाला पावणारा असा हा शिवालय आहे. या शिवाची महती आपल्या तालुक्याभर पसरलेली आहे. आज संपूर्ण तालुकाबरोबरच नाशिक जिल्ह्यातले भाविक भक्त येथे दर्शनाला येतात. सध्या मंदिराचा जीर्णोद्धार चालू आहे आणि सर्वच भाविक भक्त आपल्या परीने आर्थिक मदत करत आहेत. तरी कोणाला अजून काही मदत करायची असेल तर त्यांनी येथे येऊन संपर्क साधावा. झांजेश्वर भगवान की जय, माता पार्वती की हर हर महादेव, वर भगवान की जय.